आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. जत नगर परिषदेत शक्ती प्रदर्शन, एकी कायम, विश्वास अबाधित, पडळकरांचा निर्धार. जत नगर परिषदेत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण सोहळ्यात सत्ताधारी गटातील एकी आणि आगामी राजकीय वाटचालीचा ठोस संदेश देण्यात आला. नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी जतकर यांच्या नेतृत्वावर व विश्वासावर कोणीही कोणताही तडा जाऊ दिला जाणार नाही, असा ठाम शब्द आमदार गोपीचंद पडळकर यांनी यावेळी दिला. यावेळी बोलताना नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांनी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांबाबत स्पष्ट आणि आक्रमक भूमिका मांडली. जत तालुक्यातील हीच एकी कायम ठेवून 9 जिल्हा परिषद व 18 पंचायत समितीच्या जागा निवडून आणायच्या आहेत, असे मत त्यांनी व्यक्त केले. हे उद्दिष्ट साध्य झाल्यास आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मंत्रिपदापर्यंत पोहोचण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यानंतर नगर परिषदेत उपनगराध्यक्षपदी विक्रमदादा ताड यांची जाहीर निवड करण्यात आली. तसेच स्वीकृत नगरसेवक म्हणून भाजपाकडून परशुराम मोरे व राष्ट्रीय काँग्रेसकडून महादेव कोळी यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे नगर परिषदेत सत्ताधारी आघाडीची ताकद अधिक भक्कम झाल्याचे चित्र स्पष्ट झाले. पदग्रहणानंतर आमदार गोपीचंद पडळकर, नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी, उपनगराध्यक्ष विक्रमदादा ताड व सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत जत शहरातून भव्य रॅली व मिरवणूक काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात व कार्यकर्त्यांच्या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले. या भव्य रॅलीने जत नगर परिषदेत एकी, ताकद आणि आगामी निवडणुकांसाठी सज्जतेचा स्पष्ट संदेश दिला.
आणि शेठची साथ घ्यायला हरकत नाही. आणि सगळेजण अशा पद्धतीनं प्रत्येकाला शेठ असं वाटायला लागले, तंगडी मॅडम उभारल्यापासून आमच्या सगळ्या महिला डॉक्टरांना वाटायला लागले की आम्ही पण आता इलेक्शनमध्ये उभं राहिलं पाहिजे. त्या सगळे डॉक्टरांना वाटायला लागले. सुनील पवार साहेब आहेत बरं का, सुनील पवार आहेत, सरदार पाटील आहेत, सगळेजण, आणि सगळ्यांना वाटायला लागले की आता आपण इलेक्शनला उभं राहायला पाहिजे. त्यामुळे आता आपण आणखीन एक इलेक्शन लढवूया. 30ला सगळे जे जे इच्छुक आहेत ते आत्तापासून तयार व्हा आणि त्यावेळी त्याबरोबर आपण ते हे करूया. आता आम्हाला म्हणजे सरदार पाटील असतील, सुनील पवार साहेब असतील, सगळेजण आता इथून पुढे तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत लक्ष घाला. अकरामचं साहेबांचं नाव घेतलं, नामसाहेबांचं घेतलं. मला काय करायचं आहे की शेठ निवडून आले, आपण ताकदीनं आणलं, बाहेरचा माणूस म्हणून काही लोक म्हणत होते मोरे साहेब इथं आहेत, ते सगळ्यांनी आपण ताकदीनं शेठना निवडून आणलं आणि न भूतो न भविष्यती असं सगळं घडलं. त्याच्यानंतर ही नगरपालिकेची इलेक्शन आली, ताकद आपली दिसली, एकजूट सगळी दिसली. शेठ पहिल्यांदाच असं झालं की हे सगळे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आपल्या शहरामध्ये फिरत होते, त्यांच्या त्यांच्या लोकांना सांगत होते. बिळूर गटाचे लोक, बिळूरचे जे रहिवासी इथं मतदार आहेत त्यांना सांगत होते. अभिजित सावंत असतील, दिग्विजय चव्हाण साहेब असतील, अभिजित चव्हाण साहेब असतील, ते प्रत्येकजण लोकांना घरटी सांगत होते. आणि सुनील पवार साहेब आमच्याबरोबर फिरत होते, सरदार पाटील बारीक सगळ्या वॉर्डात लक्ष देऊन होते, हेमंत भोसले आमच्याकडं मायक्रो प्लॅनिंगला होते, सगळे नगरसेवक सगळेजण काम केलं. एकाचं पण नाव असं सांगता येणार नाही की ह्यांनी काम केलं नाही. आता हीच एकी आपण पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये टिकवायची आहे आणि आपले 9 जिल्हा परिषद आणि 18 पंचायत समिती निवडून आणायचं आहे. एवढं काम आपण केलं तर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळापासून कोणीही दुरावू शकणार नाही. आपला माणूस इतिहास घडायचा आता पर्व चालू झालेला आहे. आपल्याला काही झालं तरी आपल्या आमदारांना मंत्री नामदार करायचंच आहे. तर आत्तापासून सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. त्यामुळं वैयक्तिक हा विजय एकट्याचा नसून हा भारतीय जनता पार्टीचा विजय आहे अशी मी माझी भावना व्यक्त करतो. म्हणून 9 जिल्हा परिषद 18 पंचायत समिती कसे निवडून येतील आणि कसं मायक्रो प्लॅनिंग करायचं, कशा ताकदीनं आपण काम करायचं, सगळेजण आजपासून कामाला लागले पाहिजे. आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये माझा अंदाज आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आचारसंहितेला लागणार आहे. साधारण 7 फेब्रुवारीला इलेक्शन होईल. आता आजपासून जर आपण आपले नाथा पाटील पण इथं आलेले आहेत, सगळ्यांनी म्हणजे आता एकेकांची नावं मागं पुढं होतील, किरण मामा तरी एक्सपर्ट माणूस आहे, तर हे सगळ्या लोकांनी, बाळासाहेब हुंचाळकर आहेत, ह्या सगळ्या लोकांनी नुसतं आपण नगरपालिका झाली म्हणून गप्प बसायचं नाही आहे. आमचे माने पाटील सर आहेत, सगळ्यांनी ज्यांना ज्यांना पदव्या आपण दिलेला आहे, की माने पाटील सर हे पदवीधराचे प्रमुख आहेत आमचे, अशा सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुमची कोणी लोक तिथं असतील, तुमच्या कॉन्टॅक्टमधली जी लोक तिथं असतील त्यांना संपर्क करायचा आहे. भारतीय जनता पार्टीचं इनकमिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या जागा आणल्या तर आपला हा विजय हा टेम्पररी विजय नाही, हे योगायोग नाही, हे उगीच आपलं लॉटरी लागली म्हणून निवडून आलेलो नाही. हे जनमानसातील प्रतिमा आत्ता आपल्या भारतीय जनता पार्टीची वाढलेली आहे. विकासपुत्र आपल्याबरोबर आहेत. जत शहराचा आपण 100% आपण काम करणार आहोत. आज मी जत नगरपालिकेमध्ये चार्ज घेणार आहे नगराध्यक्ष म्हणून. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, यल्लमा देवीचा आशीर्वाद घेऊन येत्या 5 वर्षासाठी मी चांगलं काम 100% करणार आहे. आमच्या मंडळी आता मनापासून तयार झालेले आहेत की ते आता मला कधी असे शिव्या देणार नाहीत, रागवणार नाहीत, कुठे गेला म्हणून म्हणणार नाहीत. मी काम करणार आहे हे त्यांनाही कल्पना आहे. मला त्यांनी थोडंसं सैल सोडावं आणि सैल सोडलेलं आहे असं मी माझी भावना व्यक्त करतो. आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि साथ मात्र 100% लागणार आहे एवढी माझी भावना व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.